आम्हाला आज करायची होती साड्यांची शॉपिंग. गौरी गणपती तर जवळच येत आहेत, त्याच्यामुळे ना गौराईंसाठी साड्या बघायच्या होत्या. पण त्याआधी ना जाता जाता आम्हाला भरपूर सारे ड्रेसेस दिसत होते, त्याच्यामुळे आम्ही एकेका दुकानात शिरत होतो. आईसोबत शॉपिंगला यायचं म्हणजे ना मी पुढे चाललेले असते आणि माझी आई मागच्या मागे कुठल्या तरी शॉपमध्ये गायब होते आणि हे नेहमी असंच चालू असतं. बाकीच्याच सगळ्या गोष्टी बघून मग फायनली आम्ही साड्यांच्या दुकानात पोहोचलो आणि आम्हाला पैठणी घ्यायची होती. छान व्हरायटीज होत्या, बट आम्हाला पर्टिक्युलरली पर्पलच कलर हवा होता. त्यामध्ये खूप साड्या बघितल्या आणि मी ही वेअर करून बघितली आणि जी घातली होती ना तीच फायनल करून टाकली. बाकीच्या पण थोड्याशा व्हरायटीज बघितल्या. त्यानंतर बिल वगैरे पे करून निघालो आणि तोपर्यंत ना खूप भूक लागली होती, त्यामुळे मस्तपैकी पावभाजी खाल्ली आहे. घरी नेण्यासाठी बाकरवडी घेतली आणि मग शिरलो तुळशी बागेत. गौराईंचे हे मुखवटे किती सुंदर दिसत आहेत ना, सो तेही थोडेसे बघितले आणि रक्षाबंधन पण जवळ आलं, त्यामुळे राख्याही भरपूर होत्या. खूप फिरून मग फायनली मेट्रोने घरी निघालो होतो आणि मी आईला म्हणत होते मेट्रो आला की माझा असा शॉट घे, पण ती मेट्रो खूप पुढे जाऊन थांबणार होती, तरीही आई माझा व्हिडिओ काढत होती.